शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बिंदू बंधूंचं स्वागत आहे. आज अ, वार सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी आपण अ, भाजीपाला नार ना भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर अ, पावसाचं वातावरण असल्यामुळे अ, ते ग्राउंडला काय भाजी भाजीपाला ठेवलेला नाही, सगळी शेडमध्ये ठेवलेलं आहे. तर मित्रांनो <clears throat> आज अ, मेथीची आवक एकदम कमी आहे, धन्याची पण आवक कमी आहे, त्याच्यानंतर <clears throat> शेपूची आवक पण न- जमतेमच आहे. तर अ, मित्रांनो आपला LokBharari Yash Meher हा चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्याबरोबर बेल घंटीचं दाबा अ, बटन पण दाबायला विसरू नका आणि लाईकचं बटन अ, पण प्रेस करत जा. तर मित्रांनो आता थोड्याच वेळात आपले लाईव्ह लिलाव चालू होतील, तर लिलाव पाहू लिलाव पाहायला जाऊया.
शंभर, पाच दोनशे, पाच तीनशे, पाच चारशे, सहा हजार एक, चार शंभर, दोनशे, सहा दोनशे, सहा तीनशे, सहा चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, शंभर, सात हजार दोनशे, सात हजार तीनशे, सात हजार चारशे, सात हजार पाचशे, सात हजार सहाशे, सात हजार आठशे, आठ हजार एक, आठ शंभर, आठ दोनशे, आठ तीनशे, आठ चारशे, आठ पाचशे, आठ हजार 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 पाचशे. रमेश ठिगळे. आठ हजार पाचशे, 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 आठ हजार पाचशे. खेडे खेडे. रमेश ठिगळे.
धन्याचा बाजारभाव पंधराशे एक झाला आहे शंभर रुपयांसाठी.
तेराशे, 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 तेराशे.
धन्याचा बाजारभाव तेराशे एक झालेला आहे शंभर रुपयांसाठी.
तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न.
अशोक जातीचा धन्याचा बाजारभाव तेरा एकावन्न झाला आहे शंभर रुपयांसाठी.
तीन हजार एक, तीन हजार एक.
द्या द्याला आहे त्याला द्या ना.
तीन हजार एक, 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 तीन हजार एकावन्न, तीन हजार एकावन्न, तीन हजार ऐंशी, तीन हजार एकतीसशे एक, एकतीस एकावन्न, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीस एकावन्न, बत्तीस साठ, तेहतीसशे एक, तेहतीस एकावन्न, तेहतीस एकावन्न, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे.
साठ, साडेतीन हजार, गणेश एरंडे.
गणेश एरंडे.
ये बी डालं.
मतीचा बाजारभाव तीन हजार पाचशे झालेला आहे शंभर रुपयांसाठी.
तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, ए साडेतीन हजार, साडेतीन, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे, तीन हजार पाचशे एकच.
हा साडेतीन हजार.
मेथीचा बाजारभाव साडेतीन हजार रुपये झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
सोळाशे, दोन हजार एक, एकवीसशे, एकवीसशे एक, बावीसशे एक, तेवीसशे एक, पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे एक, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस, सव्वीस सव्वीस.
मेथीचा बाजारभाव सव्वीस सव्वीस झालेला आहे शंभर जोड्यांसाठी. छाट काढलेली आहे आणि लहान जोडी आहे. अ, मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज अ, <clears throat> आवक कमी असल्यामुळे अ, बाजार अ, मेथीला अ, चांगला मिळालेला आहे. मेथीला साधारण बाजारभाव <clears throat> चार हजार ते आठ सहाशेपर्यंत गेलेला आहे. अ, <clears throat> धन्याला बी बाजार कालच्या प्रमाणापेक्षा थोडा जास्त मिळाला आहे, कारण आवक कमी आहे. पावसामुळे सगळी का पाऊस झाल्यामुळं आवक कमी असल्यामुळं बाजार मिळालेला आहे. <clears throat> तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल अ, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. तर तसंच आपल्याला हे जे भाजीपाल्याचे अपडेट्स, डेली अपडेट्स जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच आपले जे अ, बाकीचे जे शेतकरी आहेत, आपले शे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपला पण आपले व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण आपले डेली अपडेट्स कळत जातील आणि आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवायचं काम आपलं आहे. तर अ, न सर्व म- शेतकरी मित- बंधूंनी आपले जास्तीत जास्त शेअर करत जावा. धन्यवाद.